महाराष्ट्र दिनानिमीत्त पोलीस अधीक्षक कार्यालय भंडारा येथे ध्वजारोहण करण्यात आले. दिनांक 1 मे 2024 रोज बुधवारला सकाळी 8 वाजता महाराष्ट्र दिनानिमीत्त पोलीस अधीक्षक कार्यालय भंडारा येथे पोलीस अधीक्षक भंडारा लोहित मतानी आणि अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, पोलीस उपअधीक्षक गृह सत्यबीर बंडीवार यांच्या उपस्थितीत पोलीस अधीक्षक भंडारा लोहित मतानी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना देण्यात आली. पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी उपस्थित सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी ध्वजारोहण कार्यक्रमाला पोलीस निरीक्षक बोरकर जीविशा भंडारा, सहाय्यक पोलीस निरीक्षक मिसाडे, पोलीस वाचक भंडारा, पोलीस निरीक्षक उके, नक्षल सेल भंडारा, सहाय्यक पोलीस निरीक्षक घरडे, अप्पर पोलीस अधीक्षक वाचक भंडारा, सहाय्यक पोलीस निरीक्षक मट्टामी, दोषसिद्धी सेल भंडारा, राखीव पोलीस उपनिरीक्षक प्रधान, RCP QRT मुख्यालय, संपूर्ण ऑफिस स्टाफ, पोलीस शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.